Marathi नाटकाला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवणारं नाव म्हणजे ज्येष्ठ अभिनेते prashant damle. Prashant damle यांच्या कारकिर्दीत 13,000 नाटकांच्या प्रयोगांची नोंद आहे. नाटक क्षेत्रात त्यांचं योगदान हे मोलाचं आहे. तर आता लवकरच ते मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी या सिनेमातून तब्बल 6 वर्षांनी सिनेमात झळकतायत. 2018मध्ये आलेल्या मुंबई पुणे मुंबई 3 या चित्रपटात ते शेवटचे झळकले होते. त्यांची मनोरंजन विश्वातली कारकीर्द आणि त्यांच्या कामाबद्दल तर आपल्याला सगळंच माहिती आहे, पण त्यांच्या कुटुंबाबद्दल तुम्हाला माहिती आहे का? दामलेंच्या मुली काय करतात आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाबद्दल आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. prashant damle आणि त्यांची पत्नी गौरी दामले यांना 2 मुली, चंदना आणि कंकना. दोन्ही मुलींची लग्न झाली असून त्या सध्या सिंगापूरमध्ये सेटल्ड आहेत. prashant damle यांची मोठी लेक चंदनाला अनायरा आणि समर अशी 2 मुलं आहेत. काही महिन्यांपूर्वीच दामले यांनी नातवंडांसोबत फोटो शेअर केले होते. कामातून वेळ काढत लेकींना भेटायला दामले सिंगापूरला गेले होते. तर त्यांची धाकटी लेक कंकना मेकअप आर्टिस्ट आहे. कर्ल्स अँड कलर्स नावाचा तिचा स्वतःचा स्टुडिओ आहे. तिने 2020 साली लेरॉय डिसुजासोबत लग्नगाठ बांधली. prashant damle त्यांच्या पत्नी गौरी यांच्याबद्दल सुद्धा अनेक मुलाखतींमध्ये भरभरून बोलत असतात. पदरात 2 मुली आणि बेस्टची 850 रुपयाची नोकरी असताना बायकोने भक्कम साथ दिली याबद्दल ते नेहमी सांगत असतात. दामले हे कंप्लीट फॅमिली मॅन आहेत हे यातून कळून येत आहे. परदेशात लेकी, नातवंड आणि जावयासोबतही त्यांनी उत्तम टाइम स्पेंड केलाय. तुम्हाला prashant यांचं हे गोड कुटुंब कसं वाटलं हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.